अरे यार, आपण देते.
शांत.
त्याला कोणाला भेटायचं? तुम्हाला लोकांना तिकडे आता हे काही
चांगली योजना सुरू केली आहे, लाडकी बहीण योजना. त्याच्यावरून नाना पटोलेंनी टोला लगावला आहे, लाडकी खुर्ची योजना आहे असं.
लाडकी बहीण योजना हे अतिशय आमच्या राज्याच्या महिलांच्या, मुलींचा विकासाकरिता महत्त्वाची योजना आहे. समजून विचारून दिली गेली योजना आहे, कायमस्वरूपी योजना आहे. आता हे पण स्वाभाविक आहे की आमच्या विरोधकांना पोटदुखी होत आहे की अशी योजना आम्ही आमच्या काळात का आम्ही चुकलो, आम्ही काही देऊ शकलो नाही. आता त्यांना असं वाटत असेल की अरे बाबा, ही संधी आमच्याकडून त्यांनी म्हणजे हिसकून घेतली. आता परिस्थिती ही आहे की आम्ही ही योजना, शेतकऱ्यांच्यासाठी योजना, लाडका भावाची योजना, अनेक आम्ही लोकाभिमुख योजना दिल्या आहे. त्या अर्थानं लोकांमध्ये एक वेगळा उत्साह आहे आणि जे लोक आमच्यावर टीका करतात त्यांनी आपापल्या राज्यामध्ये, राजस्थान असो, कर्नाटक असो, तेलंगणा असो किंवा इतर राज्यामध्ये जे काही योजना दिल्या आणि आजही त्या योजना चालू आहे, त्याच्याबद्दल त्यांना काय बोलायचं आहे, जरा माझाही प्रश्न आहे. म्हणून काही कृपया करून आज एक सरकारने जे एक चांगली योजना, अतिशय उपयोगी योजना आणि अनेक योजना जे दिल्या आहे त्याच्या स्वागत करायला पाहिजे. जितकी तुम्ही टीका कराल तितकंच लोकांचा जे कौल आहे ते तुमच्या विरोधात आणि आमच्या बाजूने दिसायला मिळेल.
सर, भाजप म्हणते आम्ही 160 जागावर लढणार आहोत.
आहेच.
सर, आरक्षणावर जे अटी लादल्या त्या संदर्भात ते बंद पुकारण्यात आलेलं आहे 21 तारखेला मागासवर्गीय SC ST कम्युनिटीकडून. त्यावर
आम्ही आमच्या SC ST समाजाच्या सर्व बंधू भगिनीला आम्ही आश्वस्त करू इच्छितो की कुठलाही जे सुप्रीम कोर्टाच्या निकालच्या नंतर जे परिस्थिती निर्माण होऊ शकते त्यामध्ये आम्ही अजिबात काही असा पाऊल म्हणजे घेणार नाही ज्यामध्ये त्यांच्या भावनाच्या विरोधात काही होईल. आम्ही तो विषय समजून घेतलेला आहे. माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्याकडेही शिष्टमंडळ खासदारांचा गेला होता SC STचे.
आणि त्यांनी पण आश्वस्त केलं आहे की आम्ही यामध्ये कुठेही म्हणजे असा निकालाप्रमाणे आम्ही काही पुढची कारवाई करणार नाही. चर्चा झाली पाहिजे, स्वाभाविक आहे, सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर चर्चा, पण आम्ही अजिबात कोणाच्या भावनाच्या विरोधात जाऊन निर्णय करणार नाही. देतील.
सर, लोकसभेमध्ये सुनेत्रा पवार यांच्या उमेदवारीसाठी दिल्लीच्या नेत्यांनी दबाव आणला होता, तसाच दबाव माझ्या मतदारसंघात विधानसभेला आणणार आहे ना, असा रोहित पवारांनी म्हटलं आहे.
रोहित पवार काय बोलतात त्याच्यावर मला नको भाष्य करायचं बाबा. ते आता त्यांच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते झाले आहे, तर त्यांना त्यांच्या पक्षाच्याच लोकांना विचारा ते काय बोलले.
सर, आरक्षणासंदर्भात संवाद यात्रा गोंदियाला कधी येणार आहे?
योग्य रीतीने काढू.
तारीख?
आमच्या Maharashtra मध्ये जनसन्मान यात्राची सुरुवात नाशिक जिल्ह्यापासून केली आहे. मी स्वतः 2 दिवस तिथे या यात्रामध्ये सहभागी झालो आणि अतिशय उत्तम प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. आता आमच्या ठरलेलं आहे की मंगळवार बुधवार 2 दिवस मंत्रालयाच्या काम करून बाकीचे 5 दिवस आठवड्याचे अजितदादा पवार आणि आम्ही सगळेच वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही जाणार आणि लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम करणार. दिले गेली चांगली योजना आहे, ती योजना लोकांपर्यंत पोहोचवणार आणि आम्ही लोकांना हे पण खात्री देऊ इच्छितो की मागच्या लोकसभेमध्ये काही गोष्टीचा फेक नॅरेटिव्ह, चुकीचा म्हणजे आमच्याबद्दल गैरसमज निर्माण करण्याचं काम जे झाला होता, खास करून संविधान बदलण्याच्या विषयी जे होता, ते अतिशय म्हणजे लोकांना म्हणजे दिशाभूल केला लोकांनी. काही लोक त्या म्हणजे प्रचाराला बळी पडले आणि त्याच्यामुळे थोडा आम्हाला Maharashtra मध्ये योग्य पाहिजे तशी सीटा मिळाल्या नाही. पण आता तो पूर्ण परिस्थिती बदललेली आहे. लोकांना समजलेलं आहे की हे फक्त चुनावी जुमला होता, चुनावी नॅरेटिव्ह होता, फेक नॅरेटिव्ह होता आणि त्यामुळे आता आम्हाला खात्री आहे की आम्हाला लोक हमखास आम्हाला साथ देतील.
सर,
विरोधात आणि आमच्या बाजूने दिसायला मिळेल.
सर, भाजप म्हणते आम्ही 160 जागावर लढणार आहोत आणि त्याच्यावर काय बोलणार?
प्रत्येक पक्ष आपापल्या भूमिका मांडत असतात, पण जेव्हा महायुतीची बैठक होईल त्यावेळीस सगळे पक्ष एकमेकांशी संवाद करून ज्या जागेवर ज्यांची ताकद असेल त्यांना तिकीट देण्याचं काम करतील. संख्या एक काल्पनिक विषय आहे, कारण जर प्रत्येकांची जर इच्छाप्रमाणे जर तुम्ही आकडेवारी केली तर 288च्या पलीकडेच नंबर जाणार आहे. हे प्रत्येक वेळीस मी आमच्या एक पक्षाचा एक प्रमुख व्यक्ती म्हणून मी अशा वाटाघाटीमध्ये मागील 20-25 वर्षापासून अनेक पक्षांच्या बरोबर बसलेलो आहो आणि त्यामध्ये अशा सुरुवातीला थोडा वाटते की हे कसं जमेल, पण शेवटी सगळ्यांना एकत्र लढायचं आहे, Maharashtra चा भला करायचा आहे, जिंकायचा आहे आणि त्याच्यासाठी आम्ही मार्ग योग्य रीतीने काढू.
संवाद यात्रा.